नमस्कार. आज पौष अमावस्या शके एकोणीसशे अडतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. कोकण शिक्षक मतदारसंघात विद्यमान आमदार रामनाथ मोते यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा. कॅशलेस व्यवहारासाठी राज्य परिवहन महामंडळाचा पुढाकार आणि पक्षकार आणि वकिलांनी न्यायालयीन कामकाज मराठीतून चालण्यासाठी पुढाकार घ्यावा, इंद्रकला नंदा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कोकण शिक्षक मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणूक निवडणूक लढवत असलेले विद्यमान आमदार रामनाथ मोते यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पाठिंबा जाहीर केलाय. महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेचे अध्यक्ष संजय चित्रे यांनी एका पत्रकार परिषदेत हा पाठिंबा जाहीर केला. रामनाथ मोते गेली चाळीस वर्ष शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दोन हजार सहा आणि दोन हजार बारा असं दोन वेळा त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या त्यांनी वाचा फोडली आहे. नवीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध केंद्राप्रमाणे मुख्याधिकाऱ्यांना वेतनश्रेणी लागू करणं, अनुदानित शाळांप्रमाणे विनाअनुदानित शाळातील शिक्षकांना सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन मिळावं यासाठीचा लढा, कनिष्ठ महाविद्यालयातील अनेक समस्यांच्या बाबतीत केलेलं कार्य पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं मोते यांना पाठिंबा जाहीर केलाय. निवडून आल्यावर भारतीय जनता पक्षात जाणार नाही या अटीवरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं रामनाथ मोते यांना पाठिंबा दिल्याचं संजय चित्रे यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
शिक्षक हा गुणवत्तापूर्ण समाजाचा महत्त्वाचा आधारस्तंभ असून सुसंस्कृत समाज घडवण्याची जबाबदारी शिक्षकांच्या शिरावर असते. शिक्षकांच्या अनेक समस्या असून सरकार त्या दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. या समस्या अधिक प्रभावीपणे मांडण्यासाठी ज्ञानेश्वर म्हात्रेंच्या रूपानं शिवसेनेनं दमदार आणि सक्षम उमेदवार दिला आहे. त्यामुळे त्यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन शिवसेनेचे ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख एकनाथ शिंदे यांनी केलंय. शिक्षक आमदार ही महत्त्वाची जबाबदारी आहे. नव्या पिढीला घडवण्याचं काम शिक्षक करत असतात, त्यामुळेच त्यांच्या समस्या तातडीनं सोडवल्या गेल्या पाहिजेत. या समस्यांचं सखोल ज्ञान असलेला आणि या समस्यांवर उत्तरे देखील ठाऊक असलेला उमेदवार शिवसेनेनं ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या रूपानं दिलाय. शिक्षकांना आज अनेक समस्या भेडसावत आहेत, मात्र सरकार शिक्षकांच्या समस्या सोडवण्याविषयी गंभीर असून शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचं सरकार शिक्षकांच्या पाठीशी ठामपणे उभं आहे असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. आर्य क्रीडा महामंडळातर्फे हिरक महोत्सवी ॲथलेटिक्स स्पर्धेचं आयोजन चार आणि पाच फेब्रुवारीला करण्यात आलं आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये रंगणाऱ्या या स्पर्धेत सहा ते पंधरा वर्षापर्यंतच्या धावपटूंना सहभागी होता येईल. या स्पर्धेत तीस, पन्नास, शंभर, दोनशे, सहाशे मीटर, चार बाय पन्नास मीटर रिले शर्यत, लांब उडी, गोळाफेक आदी क्रीडा प्रकारांच्या स्पर्धा होतील. स्पर्धेतील विजेत्यांना पन्नास हजार रुपयांची बक्षिसं देण्यात येतील. त्यात वैयक्तिक रोख बक्षिसं, पदक, सांघिक आणि वैयक्तिक अजिंक्यपदाचा समावेश आहे. स्पर्धेच्या प्रवेशिका तीस जानेवारीपर्यंत स्वीकारल्या जातील. प्रवेशिका आणि अधिक माहितीसाठी संस्थेच्या कार्यालयात दोन पाचशे अडतीस एकतीस शून्य तीन या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
रंगवल्ली आणि विश्वास सामाजिक संस्थेतर्फे चित्ररांगोळीचं प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलं आहे. विष्णुनगर येथील एकोणीस नंबरच्या शाळेत उद्या दुपारी हे प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आलंय.
या प्रात्यक्षिकादरम्यान विविध रांगोळी कलाकारांकडून चित्र रांगोळी आणि पोर्ट्रेट रांगोळी काढली जाताना पाहता येणार आहे. मराठी भाषा समृद्ध आणि विशाल आहे. शिवाय मराठी ही मातृभाषा असल्याने न्यायालयात या भाषेमधून चालणारे कामकाज अधिक गतिमान आणि पक्षकारांना समाधान देणारे असणार आहे. म्हणूनच जास्तीत जास्त पक्षकारांनी आणि वकिलांनी त्यांच्या दाव्यांचं कामकाज मराठीतूनच करण्याचा पुढाकार घ्यावा, असं आवाहन कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश इंद्रकला नंदा यांनी केलं. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानं ठाणे न्यायालयात घेण्यात आलेल्या न्यायालयीन कामकाजात मराठी भाषेचा वापर या विषयावरील कार्यक्रमात त्या बोलत होत्या. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे. ही भाषा समृद्ध आणि अधिक गतिमान आहे. तसंच ती लवचिक आणि कठोरही आहे. या भाषेतून अनेक विद्वान जन्माला आले आहेत. अशा भाषेचा अभिमान प्रत्येकाला असायलाच हवा. कौटुंबिक न्यायालयात पक्षकारांना आपल्या भावना मातृभाषेत प्रभावीपणे मांडता येतात. त्यासाठी प्र प्रत्येकाने या भाषेचा वापर करावा. त्यामुळं ही भाषा संवर्धित करण्याची गरज भासणार नाही, असंही इंद्रकला यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितलं. वकील आणि पक्षकारांनी न्यायाधीशांसमोर कामकाज मराठी भाषेतून चालावं यासाठी आग्रह धरावा. त्यामुळे न्यायाधीशांसमोर दुसरा पर्याय राहणार नाही, त्यांनाही मराठीतून कामकाज पाहावं लागणार आहे, असं सांगून मराठीची काळजी सर्वांनी घ्यायला हवी, असं आवाहन ज्येष्ठ विधिज्ञ प्राध्यापक मुंढे यांनी केलं. राज्य मार्ग परिवहन महामंडळानं कॅशलेस व्यवहाराला प्रोत्साहन देण्यासाठी बस स्थानकांवर आरक्षण तिकीट विक्री करता ये स्वाईप मशीनचा वापर सुरू केला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अठरा हजार बसेसमधून सदुसष्ट लाख प्रवासी रोज प्रवास करतात. या सर्व प्रवाशांच्या सेवेसाठी राज्याच्या एकतीस विभागांमध्ये स्वाईप मशीन बसवण्यात येत आहेत. दादर पुणे दादर, पुणे औरंगाबाद, स्वारगेट मुंबई, बोरिवली स्वारगेट, पुणे नाशिक अशा विनावाहक सेवेमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना ही सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच महामंडळाच्या बसेसना टोलनाक्यावर रोखीने पथकर भरावा लागत होता. प्रवाशांचा वेळ वाचावा आणि निश्चित ठिकाणी प्रवाशांना वेळेवर पोहोचता यावं या उद्देशानं ई टॅग प्रणालीद्वारे पथकर भरण्यात येणार आहे. राष्ट्रीय महामार्गावरून साडेतीन हजार बसेसना ई टॅग बसवण्यात आला आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांची पासष्टावी जयंती आज साजरी करण्यात आली. ठाण्यातील शक्तीस्थळावर आनंद दिघे यांच्या चाहत्यांनी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी गर्दी केली होती. विविध पक्षांच्या राजकीय नेत्यांसह सर्वसामान्य कार्यकर्ते, शिवसैनिक तसंच नागरिकांनीही शक्तीस्थळावर फुलं वाहून आदरांजली अर्पण केली. आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोकण शिक्षक मतदारसंघात विद्यमान आमदार रामनाथ मोते यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा. कॅशलेस व्यवहारासाठी राज्य परिवहन महामंडळाचा पुढाकार आणि पक्षकार आणि वकिलांनी न्यायालयीन कामकाज मराठीतून चालण्यासाठी पुढाकार घ्यावा, इंद्रकला नंदा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट कॉम या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.